मित्रांनो, हा रस्तासुद्धा वाघाचा रस्ता आहे बरं का मित्रांनो. आणि या साईडला ना मित्रांनो बिबट्या वगैरे बरंच प्राण्यांचा वावर आहे. इकडं बघा पेरूचा बाग वगैरे त्या साईडला. जंगल जंगल आहे, मोठमोठे झाड आहे. सागाचे केवढले झाड आहे पहिले घेतो मित्रांनो, केवढले झाड आहे जबरदस्त. साईडला भरपूर झाड आहे वगैरे. हा बैलगाडीचा रस्ता आहे मित्रांनो. बघा कसं जंगल जंगल एकदम जबरदस्त. पोपटांचं मित्रांनो बाई या साईडला नाही अडीच एक हजार पोपट असतील मित्रांनो या साईडला. बघा केवढले काटेरी वनस्पती मित्रांनो सगळी एकदम भयानक. म्हणजे अंधारात आम्ही जो प्रवास करतो ना एकदम जीव मुठीत घेऊन प्रवास करतो मित्रांनो. रस्त्याच्या अडचणी कधी दूर होणार काय माहिती. म्हणजे असे रस्ते ना सरकारनं पटापट मान्य करून पूर्णत्वाकडे नेलं पाहिजे मित्रांनो असे रस्ते. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, असे जे रस्ते शेतकऱ्यांना थोडेसे घातक आहे, असे रस्ते झाले पाहिजे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.